मित्रांनो, साऱ्या क्रिकेट विश्वाचे लक्ष असलेल्या I P L स्पर्धेला बावीस मार्चपासून सुरुवात होत आहे. त्या दृष्टीने सर्व संघ जोमाने तयारीला लागले आहे. कोलकाता येथील मैदानावर केकेआर विरुद्ध आरसीबीच्या सामन्याने स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आज आपण सर्व संघांचे कर्णधार आणि त्यांची पगार जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. या हंगामात पाच संघांना नवे कर्णधार मिळाले आहेत. दिल्ली कॅपिटल्सने अक्षर पटेलवर कर्णधारपद दिले आहे. केकेआरने अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वावर विश्वास टाकलाय. याशिवाय आरसीबीने रजत पाटीदारकडे कर्णधारपद दिलंय. पंजाबने श्रेयस अय्यरला तर लखनौने ऋषभ पंतला कर्णधार म्हणून निवडले आहे. पंत I P एलमध्ये सर्वाधिक पगार घेणारा खेळाडू आणि कर्णधार ठरला आहे. त्यानंतर श्रेयस हा सव्वीस कोटी पंचाहत्तर लाख रुपये घेणार आहे. त्यानंतर सॅमसन, ऋतुराज आणि पॅट कमिन्स हे अठरा अठरा कोटी रुपये घेणार आहे. तर हार्दिक पांड्या, अक्षर पटेल आणि शुभमन गिल हे सोळा कोटींच्या वरती पैसा घेणार आहे. यासह रजत पाटीदार अकरा कोटी आणि अजिंक्य रहाणे दीड कोटी रुपये पगार घेणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.